कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यांनो? पहिलंच सांगतोय, रानात बसलोय त्यामुळे आवाज सरळ येणार नाही. त्यात हिथल्या पाण्यानं बघा आवाज पण बदली झालाय माझा. तुम्ही म्हणताय घर बांधायचं चाललंय तर कुठं राहता तुम्ही? मी आमच्या ह्या मोठ्या मा सासूच्या घरात राहतो. आता ना तुम्हाला एक गंमत सांगतो. ही माझी मोठी सासू आणि ही माझी सख्खी साकू सासू साकूच म्हणत्या सासू. ह्या दोघी सख्या बनी आणि सख्या जावा आहेत.
माले, मला थोडंसं दूध टाकायचं चहा करायला, भूक लागली मला.
आणि आमच्या मोठ्या सासूला सगळेजण लाडाने माली आई बोलतात, मग मी पण माली आई बोलते. आईच झाली ना शेवटी. अहो सकाळी उठलो तर सगळं दूध संपलेलं होतं. मग काय ताजं ताजं दूध चुळू चुळू माले आमच्या दुधाची धार काढत होती. अहो म्हशीची धार काढत होती. आणलं ताजं, कब्बर निघालं बघा पहिल्यांदा. आणि हा चहा पावडर टाकल्यावर काय कलर आणला नुसता असा लाल लाल, लय भारी लागला बघा. लय दिवसानं ताज्या ताज्या दुधाचा चहा खा पिला होता, ते पण बटर बुडवून गावचं जबरदस्त लागला. बारक्या सासूने गेल्या गेल्या बघा गावाला पहिलं तर सायकल काढली तर उन्हामुळे सायकल पंक्चर झालेली. थोड्या ताई म्हणाल्या लागली चहा पण बनव जास्त आणि आपल्या गौंड्यासनी देऊन या नवीन घरावर. म्हणजे सोबत आहे ना गेलो तर तिकडे दोघं बंधुराजे काहीतरी नळाचं काम करत होतं. सोबत मोदींना पण घेतलं व. अहो त्या पिशवीवरती मोदीचा फोटो होता म्हणून माझ्यासोबत मोदी पण होतं माझी सपोर्ट सपोर्ट करायला. एकटीला कोणी किडनॅप बिडनॅप केली तर. अहो घरी आलो जाताना मस्तपैकी सांडगा शिजत घातलं होता. घरी येईपर्यंत मस्त रटा रटा सांडगा शिजला होता. अहो गावचा सांडगा लय दिवसानं खाणार होतो. आणि लागलीच भाकऱ्या पण थापल्या. गावाला लवकर जेवण होतं ना, बाराच्या आतच जेवता सगळी.
बिया लावायच्या बिया.
आईना म्हणलं बॅ ठेवा आपल्याला झाडं लावायला, तर सासूबाई म्हणाली बस लावत. अशी सासूबाई पाहिजे बघा. मी येणार म्हणून ना माझ्यासाठी ना वाचवून ठेवलेला फणस. अहो काय गॉड नुसता साखरेतनं पाकातनं काढल्यासारखं लय भारी लावत होता. अगं आमच्या गावातलाच होता, जबरदस्त लागला, दाबून खाल्ला बघा लय दिवसानं. दुपारी फणस खाऊन ताणून दिली बघा. डायरेक्ट चार पाच वाजता सांची पाराला उठलेलो होतो.
सगळ्या घरात धूर. अरे काय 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 चाललंय? ए बाबा, ते लसणाचा पुडा होता. बिया उकडायचे का रे असल्या धुराने? काय कसला धुरा हा? तोंड बघू दोघांची.
काय काय.
मस्त हसत खेळत आणि खात पित लय भारी पहिला दिवस गेला बघा गावचा. दुसऱ्या दिवशी उठल्या उठल्या पा प्लॅनिंगच केलेलं होतं, फुल टू प्लॅनिंग की पहि गेल्या गेल्या ना गावाला एक्सरसाइज चालू करायची. त्यात आम कारभाऱ्याबरोबर लवकरच घरात निघालो. साडेसहा वाजता सात वाजताच कसलं कडाक्याचं ऊन पडलंय बघा. त्या डोंगरावर मी चढणार होतो आणि मला वजन कमी करायचं आहे, वाढलं तर नाही पण मेंटेन तेवढं राहायचं आहे व. कारभारी घराच्या बाजूला पडलेला दगड धोंड परत स्टाईला बिला सगळ्या त्यांनी उचलून एक साईडला लावल्या. माझी मस्तपैकी अर्धा तास हे चालून वॉकिंग वॉकिंग केली हो. अर्धा डोंगर चढला, परत झाडांना पण पाणी घातलं लागलेच तेवढी मदत म्हणलं कारभाऱ्यांना ते करणार होते ना, त्यांचं काम मी केलं. अहो मला तिथं लिंबाचं झाड घावलं, त्याला पण पाणी घातलं, त्याला आता कुंपण केलं पाहिजे. सगळं पाणी बांधावरून वाहून खालीच गेलं राव.
एक तर ऊन लागत होतं, त्यात डोंगर चढलेला अर्धा आणि कारभाऱ्याला पण मदत केलेली, लय घामाघूम झालेलं होतं राव. पण मला अजून आहे ना वॉकिंग झालेली थोडीशी ना एक्सरसाइज बिक्सरसाईज पण करायची होतीच ना राव, म्हणून एकदम फुलट तयारी, लढायला जायसारखं ओढणी बिडणी बांधली आणि फुलट तयार केली. पंधरा मिनटं का होईना रोजचं करायचं ठरवले म्हणजे ठरवलेच. घराचा कोपडा प कोपरा काय तोंडाची बुबडी वळत्याच, कोपरा पकडला आणि एक्सरसाइज चालू केली. तुम्ही म्हणता नीलम कुठली एक्सरसाइज करते, काय नाही, सरळ यूट्यूबवाल्याला खोलायचं आणि त्याला म्हणायचं बाबा कुठली एक्सरसाइज करू र, तो म्हणतो बाया ही कर, मग तीच आपण एक्सरसाइज करायची. लय दमलेलो बघा उड्या मारून, आज काय माझ्या पायाचं खरं नव्हतं, तुकडं तुकडंच पडणार होतं राव. पण केला पहिला दिवस का होय केला, तीस दिवस कंप्लीट करायचा हिती बघा मला. जाता जाता नवीन घरात फेरफटका मारावा बघ म्हणलं. अहो ते काल नुसत्या सिड्या तयार केलेल्या ना, सिड्याला पण आपल्या त्या कोबा कोबाला आधी असते की नाही ती लावलेली, कसला वेव दिसतोय बघा सकाळ चालू आहे, भारी वाटतं खिडकीतनं आमच्या बघायला. त्यात कलरचे डबे पण येऊन पडलेले. आज कलर कलरला सुरुवात करणार होते. आता कोणता कलर मारते ती पिवळा कलर मला तर सांगितले, काय म्हणूया आता बघूया. लय दमलेलं होतं, त्यात कारभारी कामावर काम सांगत होतं. मी ती राहणार दोन महिने आणि मला वाटतं मी दोन दिवसातच काळा कुट्ट दगड होऊन जाणार आहे गावाला राहून. कारभाऱ्याने बघा सगळे लादीचं तुकडं दगडं बिगडं सगळं बॉर्डरला एक साईडला घराच्या लावून ठेवलेलं सगळं, म्हणजे परत कोणाच्या पायाबियात घुसायला नको. आणि कामाला पण येतात ना तुकडे बिकडे. कलरचं पण काम सुरू झालं बघा. अहो लय उंच कलर, घर आमचं एक साईड नाही ना लय उंच झाले, मग तिथं परत हात पोचत नव्हता. बांबूला ते रोलर रोलर असतो ना कलर मारायचा, तो लावलेला आणि त्यांनी कलर मारत होते. दोन हात मारले पिवळ्या कलरचे. पहिल्यांदा हलकाच कलर मारणार आहे, नवीन घर जास्त कलर खेचतं ना, मग पुढच्या वर्षी बघू कसा होतोय. आता पहिल्या वर्षी पिवळा मारलाय हलका, प आतला अजून उद्या होणार आहे. आज कंप्लीट बघा बाहेरचं फुलटू फायनल झालेलं होतं. आज लय चाललं होतं, कुणाकडं पुरस्कार बिरस्कार असला ना मला तेवढा देऊन टाका. पहिल्यांदा आयुष्यात एवढं चाललं, तांब्याभर पाणी पिलं बघा मट मटक्यामधलं. आणि आंघोळीच्या अगोदर चहा प्यायला बसला. अहो चिरमुरं होतं आणि चहा चिरमुरं तर आपलं फेवरेट, आपली बारकी सासू पण आपल्यासोबत प्यायला बसलेली. अहो तीन तीन सासवा सोबत होत्या, काय नशीब आहे बघा. पुढं मागं आडवं तिडवं सगळ्या सासवाच सासवा येत्या मला. आंघोळीचा का नंबर काय मला भेटत नव्हत्या, सगळ्या एक वार एक वार आंघोळी चाललेल्या होत्या. तेवढी म्हणलं घराचे झाडलोट पण करून घ्यावी, अंगावर धूळ पण उडती ना, मग आंघोळ करावी. बघितलं तर ह्यांच्या इकडं माया लेकराच्या मीटिंग बसलेल्या, ती काय मीटिंग उठतच नव्हती. अहो पूजेची तयारी चालली आहे ना हो, पुढच्या महिन्यात पूजा आहे आणि पुढच्या महिन्यात सगळ्याच मुहूर्त असल्यामुळे सगळ्या बुकिंग चालू होत्या. कॅटरसवाल्याला बुकिंग द्यायची होती, मंडपवाल्याला बुकिंग द्यायची होती, त्याचंच नियोजन सगळं चाललेलं. मी पण मध्ये मध्ये लुडबुड लुडबुड करत होतो, कुणाचं टंगडं उचल कुणाचं पाय उचल असंच चालू होतं.
ते चौरंग पाच ताट लय काय काय सांगितले, डोकं ते वाचली दिसत ना, मेंदू हलते गपची. ते पंधरा दिवस घर साफ झालं का नाही, मी नेऊन ठेवायचं आलं मागून.
ह्यांचं लय त्रिकुटाचं लय जबरदस्त नियोजन चाललंय पूजेचं. आपल्याला कोणी काय विचारणच झालंय. मी आपला कोपरा धरून बसलोय आणि तर आपला आजचा विषय संपलाय.